Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
आपलं नाव काय?
मोतीराम व्यंकट चव्हाण.
आपली अडचण काय?
महा महापारेषण या कंपनीने तारेचा मोबदला दिलेलाच नाही.
हं, हं,
दुसरी गोष्ट म्हटलं तर रस शेतामध्ये पूर्ण ट्रॅक्टर हे ते फिरून पूर्ण खराब केलेले आहे रस्ता.
हां हां मग मला सांगा मला सांगा किती वेळेस आपण त्या कंपन्याकडे गेलो होतो?
शेत पण खराब केलेले आहे. दोन चार वेळेस गेले, फोनवर कॉन्टॅक्ट केले, अर्ज पण दिले, हस्तलिखित अर्ज पण त्यांना वाट लावून द्या म्हटलं तर वाट लावून दिलं.
हं, मग काय म्हणते? मग काय म्हणतात?
अं, होतेत होतेत म्हणतात, पण होतेतच नाही.
कधी काम होऊन आज किती वर्ष झाले?
त्या टाळाटाळ सतत फोन करून कॉन्टॅक्ट केलं तर ते एकूण एक एक एकावर एक एकावर एक टाळाटाळ करत आहे.
मग आज काम करून किती वर्ष झालं?
एक एक चार वर्ष झालं.
चार वर्ष झालं.
हां, मोबदला मिळालेला नाही आणि
आतापर्यंत तुम्हाला मोबदला भेटला नाही. हां, आणि अधिकाऱ्याला विचारायला गेल्यावर काय म्हणतात?
टाळाटाळच
हं,
टाळाटाळ सतत टाळाटाळच करत आहे.
हं,
आणि दुसरी गोष्ट म्हणजे तर गट नंबर दोनशे अठ्ठ्याऐंशी दोनशे एकोणनव्वदचं नोंदणी आहे, पण दोनशे अठ्ठ्याऐंशीमध्ये मी नावच वगळलेलं आहे आणि त्याच्यामध्ये दुसऱ्याचं नाव कोणतं तर आहे, दुसऱ्या सर्वे नंबरमधलं लांबलं कुठलं तर आहे.
हं, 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 हं,
माझं दोनशे अठ्ठ्याऐंशी नऊ सर्वे नंबरचं गट नंबरचं नाव तर यादीमध्ये या- यायलाच पाहिजे आणि करून द्यावी तिने.
हं, हं,
मी ओमसिंग रामचंद्र राठोड, शास्त्रीनगर तांडा, मोपोट डाळिंब अं, इथला रहिवासी आहे.
हं, हं,
माझं अं, काळालिंबाळा काळालिंबाळा शिवारात शेत आहे.
हं,
मी करून खायला कोल्हापूरला गेलेलो होतो.
हं,
ते मला काय कॉन्टॅक्ट कोणी केलेलं नाही काय आणि माझी संमती घेतलेली नाही.
हं,
आणि आता एक महिना झाला येऊन चौकशी चौकशीवर लागलो. ही कसं आलं, माझा रान रपट केलं ते आणि मग तारा बिरा ओढून सगळं माझे दोन तीन झाडं तोडले ते आणि सगळ्या साहेबाला विचारपूस केल्या.
हं, हं,
त्यांचे नंबरसुद्धा आहेत माझ्याकडं.
हं,
त्यांच्या नंबर सांगितल्या, त्या कंपन्याचं नाव सांगा, ते मला साहेबाला फोन करून मला विचारायचं आहे.
हं, हं,
ते सगळ्या याच्या व्यतिरिक्त सगळ्या शेजारपाजाराला पैसे भेटले त्याच्या मोबदला, पण मला पूर्ण टाळाटाळी करत आहे.
हं, हं, हं,
एक रुपया मला आतापर्यंत भेटलेला नाही.
हं,
त्या साहेबाला त्या साहेबाला फोन लावलो, त्याचा व्हॉट्सअप नंबर वगैरे माझ्याकडे आहे.
हं,
ते साहेबाला फोन लावलो, त्यांनी तुम्हाला जे का करायचं ते करा, आमच्याकडनं काही होऊ शकत नाही असा भाषा वापरत आहे.
हं, हं, हं,
तर मला पूर्ण माझं न्याय शासनाने करावं आणि माझा मोबदला मिळावं, नाहीतर मी उपोषणाला बसणार आहो.
हं, हं.
नाहीतर माझं काही राहिलं नाही. माझं ते तारामुळं माझं सगळं नुकसान होऊन चाललंय. मी आज जीव देणार हाव.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.